चर्चगेट स्थानकातील फलाट क्रमांक दोनच्या ओव्हरहेड वायरवर जॅकेट जॅकेट असताना पश्चिम रेल्वेची विरारच्या दिशेनं जाणारी वाहतूक जी आहे ती धीम्या गतीनं सुरू आहे. जवळपास दहा ते पंधरा मिनिटं पश्चिम रेल्वेची वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. चर्चगेट स्थानकातील ओव्हरहेड वायरवर जॅकेट आहे आणि त्यामुळेच पश्चिम रेल्वेची वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णान. कृष्णान, काय नेमकं?
चर्चगेट स्टेशनवरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरची ही घटना आहे आणि त्यामुळे परिणामी चर्चगेट स्टेशनकडून विरार वसई विरारकडे जाणारी वाहतूक जी आहे ती धीम्या गतीनं पाहायला मिळते. कारण ते संबंधित जॅकेट काढण्याचं काम सध्या सुरू आहे आणि एक अगदी क्षुल्लक वाटणारी घटना, परंतु संपूर्ण रेल्वे व्यवस्था कशी कोलमडून पडते त्याचं एक उदाहरण आहे. कारण ओव्हरहेड वायरवर हे जॅकेट पडलेलं आहे, नेमकं कसं गेलेलं आहे या संदर्भातली माहिती अद्याप मिळाली नसते, परंतु याचा परिणाम जो आहे तो पश्चिम रेल्वेच्या वाहतुकीवर झालेला दिसून येतोय.
निश्चित, धन्यवाद कृष्णान ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय ही मोठी बातमी आहे.
Zee चोवीस तास.